आहे काही लाईट लावलेली इथली?
कुठे?
कुठे झालं?
याच्या खाली बघ.
ह्याच्या खाली.
हो, तुम्ही साईडला व्हा.
नक्की घोणस आहे ना दादा? हो दादा,
कोणच आहे बहुतेक, हे सांगत होते.
तुम्हाला घोणस वाटतेय का?
हा, बहुतेक.
साप किती मोठा आहे हो?
कितना? अरे.
आहे आहे आहे, छोटा आहे वाटतं.
आहे का?
हा, घोणसच आहे, थोडीशी दिसते.
काय आहे? गोनस. घोणस होते का? एक मिनिट बघू दे. हा, ते घोणस.
मी चुकीचं काढलं का?
तुम्ही आले होते लास्ट टाइम.
हा, तिला इथंच बॅक सीट करू ना आपण, छोटी आहे कारण लय चपळ असणार.
हा.
बकेट आहे का एखादी बादली मोठी?
अरे, बकेट लाव. अरे, बकेट बकेट.
प्लास्टिकची मोठी बादली आणा ना.
हा, जाऊ.
आणि आता सलग तुम्हाला माझे जास्तीत जास्त कॉल दिसणार हे घोणस सापाचे, म्हणजे परड, आग्याफूल. मी असं पण ऐकलं की कांबळ्या पण बोलतात, काही लोकांनी मला कमेंट केल्या होत्या, कांबळे म्हणतात ताई आमच्याकडे. आणि इंग्लिशमध्ये रसेल्स वायपर. हा एक खूप विषारी असा साप आहे आणि जो थंडीमध्ये जास्त करून बाहेर पडतो. तर कोणी याला अजगर समजू नका. आता आपण त्याला रेस्क्यू करतोय. बकेट मागवलेली आहे मी, कारण छोटे साप खूप ॲग्रेसिव्ह असतात. आणि इथे सगळा ओलावा असल्यामुळे इथे पिशवी भिजून जाईन, वरून थोडा थोडा पाऊस पण येतोय. तर तिला बकेटमध्ये मी टाकते आणि मग आपण सपाटीला जाऊन तिला पॅक करूया. एवढ्या अंधारात तुमचं लक्ष कसं गेलं? मला तो विचार पडलाय.
ते कामगारांनी पाहिलं.
हा, हे बघा, एकदम फ्रेश होती, एकदम अशी फ्रेश फ्रेश आहे. बेडूक पण फिरतात ते.
जाने की ना
आणि बघा त्रिकोणी आकाराचा तोंड मित्रांनो, खूप फ्रेश असल्यामुळे तिचा कलर किती उठून दिसतोय, बघू शकता.
बड़ा वाला
आता खाल्ले वाटतं तुम्ही.
आता बघा काय बघायचं तुम्हाला साप. चला सपाटीला नेऊयात.
आधी कशी होती? देसी विटा बांधतात काय दादा?
हो हो.
हा, ह्याच्यामध्ये पण मी यापूर्वी पण पकडलाय साप. ते जे मशीन आहे ना विटांचं, त्याच्यामध्ये पकडलं.
हा.
काही नाही, आता काळजी घ्या. अंधारात जरा लाईट वगैरे मोठी लावा, जास्त व्होल्टेजचे बल्ब लावा जरा, अंधारात दिसत नाहीत साप.
हो,
हे साप काय दिसणार अंधारात?
बरोबर आहे.
ते मी पहिला प्रश्न काय विचारलं, दिसली कशी अंधारात त्यांना?
ते काय झालं नेमकं, तुम्हाला मुलगा गेला तिथं.
हा, तिने आवाज केलता का? तिथं सेट केली आपली पिशवी आणि आता तिला हाय असंच आहे. तिकडे नको जाऊ, इकडे जा. हात लावलाच नाही.
तिकडे असं बाजूला कुठं का बरं नाही गेली इकडे तिकडे.
तिने ना बेडूक वगैरे काहीतरी खाल्लेलं आहे.
हा, त्यांनी खाल्लेलं आहे काहीतरी. नाही, काहीतरी खाल्लंय त्यांनी.